नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक पालकांना वाटते की आपले मूल स्वस्थ, निरोगी, बुद्धिमान आणि गुटगुटीत असावे. पण सध्या पालकांच्या समस्या खूप जास्त प्रमाणात वाढल्या आहेत. मूल चंचल आहे, चिडचिड आहे, सारखा फोन लागतो, जेवत नाही किंवा जेवण्यासाठी मागे पळावे लागते, रात्री नीट झोपत नाही, आणखी बऱ्याच तक्रारी, सारखं आजारी पडणे, सीझन बदलला की सर्दी, खोकला, ताप, उंची किंवा वजन योग्य प्रमाणात न वाढणे, अशापैकी कुठल्याही तक्रारी असतील तर आयुर्वेदात त्यासाठी काही समाधान आहे का? तर नक्की आहे, ते आहे सुवर्णप्राशन. सुवर्णप्राशन म्हणजे नेमके काय? तर सोळा संस्कारांपैकी महत्त्वाचा असा हा संस्कार बाळाच्या निरोगी वाढीसाठी किंवा काही तक्रारी असतील तर त्या कमी करण्यासाठी आहे. सुवर्ण म्हणजे अर्थातच गोल्ड, सुवर्ण भस्म आणि त्याचं विशिष्ट औषधींबरोबर मिक्सर करून दिलं जाणारं प्राशन म्हणजे चाटण, याला म्हणतात सुवर्णप्राशन. बाळ जन्माला आल्यावर देखील सोन्याच्या काडीने वेखंड आणि मध यांच्या सहाय्याने जिभेवर ओम लिहिण्याची आपली परंपरा. सध्या आधुनिक काळानुसार ही परंपरा लोप पावत चालली आहे. म्हणूनच या सर्व औषधींचे मिश्रण करून बाळाला प्रतिकारशक्तीवर्धक म्हणून दर महिन्याला दिले जाते, त्याला सुवर्णप्राशन असे म्हणतात. यामध्ये औषधी तूप वापरले जाते. औषधी तूप म्हणजे नेमके काय? तर जसं आपण दुधापासून तूप करताना त्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया करतो, त्याप्रमाणे अनेक औषधींनी सिद्ध केलेले दूध, त्यापासून बनवलेले तूप. औषधी कुठल्या वापरल्या जातात तर वेखंड, ब्राह्मी, शतावरी, ज्येष्ठमध अशा बुद्धिवर्धक, प्रतिकारशक्तीवर्धक औषधी या सुवर्णप्राशनामध्ये वापरल्या जातात. सुवर्णप्राशन कधी द्यावे? तर पुष्य नक्षत्राच्या दिवशी आवर्जून द्यावे, कारण पुष्य हे दर सत्तावीस दिवसांनी येणारे नक्षत्र म्हणजे वेदांनुसार नक्षत्रांचा राजा आहे. पुष्य म्हणजे पोषण करणारे. या दिवशी ग्रहणशक्ती सर्वाधिक असते. शक्ती आणि ऊर्जा देणारे हे नक्षत्र असल्यामुळे या दिवशी केलेले कुठलेही काम अधिक फलदायी होते. म्हणून या दिवशी आवर्जून बाळाला सुवर्णप्राशन करावे. किती वयापर्यंतच्या मुलांना हे द्यावे? सहा महिन्यापासून बारा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी सुवर्णप्राशन योग्य आहे. यामुळे मुलांना काय काय फायदा होतो? रोगप्रतिकारशक्ती वाढते, आकलन शक्ती वाढते, वाचा सुधारते, म्हणजे बोबडे बोलणारे किंवा अस्पष्ट बोलणाऱ्या मुलांमध्ये वाचा शुद्धी होते, पचनशक्ती सुधारते, त्वचेची कांती सुधारते, उंची आणि वजन योग्य प्रमाणात वाढते, दात येताना काही मुलांना त्रास होत असेल तर तो त्रास कमी होतो, हवामान बदलामुळे होणाऱ्या आजारांपासून मुलांचा बचाव होतो. एकूणच इतर मुलांच्या तुलनेत ज्यांनी नियमितपणे सुवर्णप्राशन केले आहे अशी मुले अधिक तल्लख, बुद्धिमान आणि प्रतिकारशक्ती चांगली असलेली असतात.
आयुर्वेदामध्ये या संदर्भात काश्यप संहितेत एक श्लोक आला आहे, तो असा: सुवर्णप्राशनम हि एतत् मेधाग्नी बलवर्धनम आयुष्यम मंगलम पुण्यम वृष्यम वर्ण्यम ग्रहापहम मासात परममेधावी व्याधिभिर्न च दृश्यते षड्भिर्मासै श्रुतधरः सुवर्णप्राशनात् भवेत्. म्हणजे सहा महिने सलग हे सुवर्णप्राशन केल्यामुळे श्रुतधर म्हणजे एकदा ऐकल्यानंतर लक्षात ठेवणारी मुले तयार होतात. याकरता काय काळजी घ्यावी? तर पालकांनी काही विशेष काळजी घेण्याची आवश्यकता नाही. हे औषध तयार करताना वैद्यांनी विशेष काळजी घ्यायची असते, कारण सर्व औषधांचे प्रमाण आणि बनवण्याची पद्धत खूप स्पेशल आहे. यातले सुवर्णभस्म लहान मुलांना पचते का, त्याचा काही त्रास होतो का, अशी पालकांना शंका असते. तर जर वैद्यांनी हे योग्य काळजी घेऊन बनवलेले सुवर्णभस्म वापरले तर मुलांना काहीही साईड इफेक्ट होत नाही आणि योग्य पद्धतीच्या औषधामुळे मुलांचे मस्तिष्क आणि हृदय याला खूप फायदा होतो. यामुळे आकलनशक्ती आणि शरीरातील नवीन पेशींची निर्मिती याच्यामध्ये मदत होते. पचन व्यवस्थित होण्यासाठी याच्यामधल्या औषधींचा फायदा होतो. त्यामुळे ज्यांचे पचन मंद आहे त्या मुलांना यामुळे भूक लागण्यास मदत होते. प्रीमॅच्युअर बाळांना हे द्यावे का? तर हो, अवश्य द्यावे. सहा महिन्यानंतर प्रीमॅच्युअर बाळांना हे औषध चालू करावे. यामुळे शारीरिक आणि मानसिक अशी दोन्ही वाढ दिसून येते. काही शारीरिक मानसिक व्याधी किंवा कुठले औषधोपचार चालू असतील तर त्याबरोबर हे सुवर्णप्राशन द्यावे का? तर हो, इतर औषधे चालू असताना किंवा इतर काही आजार असताना देखील सुवर्णप्राशन देऊ शकतो, कारण यातले सगळे घटक पाचक आणि सुवर्णभस्मामुळे सूक्ष्मगामी असतात, त्यामुळे या औषधांचा खूप फायदा होतो. यावेळी औषधाचा डोस किंवा औषधाचे प्रमाण हे मात्र वैद्यांच्या सल्ल्याने ठरवावे. मुलांना सुवर्णप्राशन सुरू केल्यानंतर पालकांनी काय काय निरीक्षणे करावीत? तर बाळाची भूक सुधारते, अतिचंचल मुलांची चंचलता कमी होताना दिसते. सध्या हायपर ॲक्टिव्हिटी हा पालकांचा चिंतेचा विषय झाला आहे. मुलांची ग्रहणशक्ती म्हणजे ग्रास्पिंग वाढते. एकदा शिकवलेले मूल लवकर शिकते किंवा समजून घेते. एकदा सुवर्णप्राशन सुरू केल्यानंतर पुढचे सर्व दिवस पाळणे अनिवार्य आहे का? म्हणजे दर पुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशन देणे अनिवार्य आहे का, अशी काही पालकांची शंका असते. तर हो, त्यासाठी दर पुष्य नक्षत्राला सत्तावीस दिवसांनी हे दिल्यास सलग सहा, दहा, बारा महिन्यांनी मुलांमध्ये लक्षणीय फरक दिसून येतो. मध्ये खंड पडला तर अपाय काही होत नाही. त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा हे सुवर्णप्राशन सुरू करावे. सुवर्णभस्म किंवा सुवर्णप्राशन चवीला कडू किंवा तिखट असेल का, माझे बाळ ते घेईल का, अशीही काही जणांना शंका असते. तर यामध्ये औषधी सुवर्णभस्म, गाईचे तूप आणि शुद्ध मध अशी औषधे योग्य प्रमाणात असल्यामुळे याची चव गोड असते. मध असाही मुलांना आवडतो, त्याच्यामुळे मुले आवडीने हे औषध घेतात आणि कुठलेही साईड इफेक्ट नसल्यामुळे आवर्जून मुलांना हे देता येते. आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल, सुवर्णप्राशन या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती मिळाली असेल, आपल्या काही शंका असतील तर त्याचेही निरसन झाले असेल. आपल्याला असे आणखी व्हिडिओ बघायचे असल्यास Arham Ayurved हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपले प्रतिसाद आणि प्रश्न आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.